मन मंदिरा गजर भक्तीचा.
देरे नारे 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 ना. आणि अंगात आले. मी एकदा म्हणलं ना, ऐकणाऱ्याच्या अंगातच आलं. मी मिठी मारली, म्हणलं काय चुकलं देवा मला, मला दमानी दमानी खिशात बिडी आहेत मोडत्यान दमानी. आम्ही तेने सुखी राजे मना विठ्ठल विठ्ठल मुखी, हरी तुमचे वित्त धन ते मज मृती के समान. राजे तुमचं सोनं घेऊन जा, नको आम्हाला, आम्हाला मातीप्रमाणे. राजे मग काय करावा? काही नाही. कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, आणि लई झालं तर एक करा, म्हणवा हरीचे दास, तुका म्हणे मजही आस. एवढंच करा, आम्ही यांना सुखी हो. महाराष्ट्राच्या जाणत्या राजाला सुद्धा जे परत पाठवू शकतात ते संत ज्या दिवशी मागत असतात ते नवल आहे. लक्षात आलं का? जे कीर्तन, जे महाराज, जे माणसं रोज कुणाला तरी मागत असतात ना, त्यांनी जर मागितलं तर ते नवल आहे का? बोला ना. पण जे कधीच कुणाला मागत नाहीत ते ज्या दिवशी मागतील ना त्या दिवशी नवल आहे. लक्षात आलं ना बोलणं? आता लक्षात आलं ना बोलणं? बघा तुम्ही, आम्ही लोकांकडून मागून पैसे घेतो, बरोबर आहे? म्हणजे कीर्तनाचे व एवढे लागतील ते म्हणतात आहे, ते सांगितलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? आम्ही जर तुम्हाला म्हणलं आम्हाला एवढी लागतील तर ते कुठं नवल आहे? त्याच्यात काय नवल आहे? पण जी कीर्तनकार कधीच पैसे ठरवत नाहीत आणि जे तोंडानं सांगतात की आम्ही कधी कुणाला मागत नाहीत, आम्ही पैसे ठरवत नाहीत, आणि ते ज्या दिवशी म्हणतील अजून 1000 रुपये द्या, त्या दिवशी म्हणते माणसं म्हणते काय त्या दिवशी तर कीर्तनात सांगितलं मागत नाही ना, आज हजारासाठी माघारी आला. म्हणजे हेच ह्या गोष्टीचं काय होतं? नवल होतं, नवल. आपला विषय तो नाही, आपला विषय महत्वाचा आहे, हाय बरोबर, नवल आहे. काय झालं? काशीहून एक नोकर निघाला. कुठून? बोला गड्या. काशीहून एक नोकर निघाला. कुठं आला? तुमच्या जिल्ह्यामध्ये <laughs> जवळच 50 किलोमीटरवर पैठणला आला. कोण? नोकर पैठणला आला. विचारलंय, काय हो इथं नाथबाबाचं घर कुठे आहे? नाथबाबाचं. एकानं सांगितलं, तो झेंडा बघ, तो झेंडा, तो झेंडा दिसतो का? तो झेंडा, भगवा झेंडा, ते नाथबाबाचं घर, जा तिथं. हा तिथं येतोय आणि हाक मारतोय, नाथबाबा, ओ नाथबाबा, नाथबाबा.
बाहेर या नाथ बाबा. नाथ बाबा बाहेर येतात. खाली बसा, बसा खाली बसा, तिकडे नका भाऊ, तिथलं तिथलं, हा तिकडे कुठं बघायला तुम्ही. हा नाथ बाबा बाहेर या. नाथ बाबा बाहेर येतात. विचारतात, काय रे राजा, कोण आहेस रे तू, कोण आहेस? बाबा मी नोकर आहे, नोकर. गाव कोणतं आहे तुझं गाव? गरीबाला का गाव असते का बाबा? गरीबाला गाव नसते, गरीबाला गाव नसते. अरे पण मायबाप तुझं नाव काय? नाव बाबा गरीबाला कुठं नाव असते बाबा? गरीबाला का नाव असते काय? होय, गरीबाला नाव असते. गरीबानं किती जरी काम केलं ना तरी गरीबाला नाव नसते, नाव मोठ्याच असतं राव. <laughs> गरीबानं चटया टाकल्या तरी गरीबाचं नाव नसते, <laughs> गरीबानं पोस्टर चिटकले तरी गरीबाचं नाव नसते, <laughs> गरीबानं पंगत घातली तरी गरीबाचं नाव नसते. फक्त मोठा पांढरे कपडे घालून पुढं बसला की मोठ्याचं नाव असते. <laughs> गरीबाला का नाव असते का बाबा? गरीबाला नाव नसते बाबा. अरे पण मायबाप गरीबाला कसले आले बाबा? मायबाप मेले बाबा आमचे मायबाप. बाबा विना वाजू नका, विना विना. गरीबाला कसले आले बाबा मायबाप? मेले बाबा आमचे मायबाप. मायबाप मेलेत म्हटल्याच्या नंतर नाथबाबाचे डोळे पाणावले. नाथबाबा म्हणतात, राजा मायबाप नाही तुला? हा बाबा, मायबाप मेले बाबा आमचे. मायबाप मेलेत म्हटल्याच्या नंतर नाथबाबाच्या डोळ्यातून खळकन पाणी आलं. राजा मायबाप नाही तुला? नाही बाबा, मायबाप मेले. गरीब आहेत ना बाबा आम्ही, गरीबाला मायबाप नसतात. दादा गरिबीचं दुःख फार वाईट असतं. ज्यानं गरिबी अनुभवली असेल ना त्याला गरिबीचं काय दुःख असतं ते कळेल. आम्ही आळंदीला राहिला होतो महाराज, आळंदीला महाराज होते आम्ही सोबतचे. कावळ्या चिमणे हागलेले, शिळ्या भाकरीचे तुकडे मिठाच्या पाण्याबरोबर खावे लागायचे ना. त्यावेळेला माईनं भरवलेला दूध भाकरीचा काला आठवायचा महाराज आम्हाला. या मंडळीला विचारा, विनोद नाही रे बाबा हा. सोनवणे महाराज तुम्ही आळंदीला होते का? यांना माहिती. आळंदीमध्ये जलाराम बाप्पाची मधुकरी मागावं लागायची. जलाराम बाप्पाची कृष्णा महाराज, रोळस महाराजांना माहितच.
आबडसाहेब प्लास्टिकची पिशवी घेऊन जायचं भिकाऱ्याच्या लाईनमध्ये, का बाबा महाराज 2-2 तास उभं राहावं लागायचं, 2-2 तास. भजन असायचं तिथं बरं, कोणतं होतं? श्रीराम राम जय जय राम. पुढे तुम्हाला वाटते तसं नव्हतं, पुढंच वेगळं होतं. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम राम जय जलाराम, असंच होतं ना. वगराळवर कडी भेटायची, वगराळबड एवढूसा भात शिरा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये एकत्रित घ्यायचा. कधी वैतागेश्वराच्या मंदिरामध्ये आम्ही जाऊन थांबायचं, आमचा रडण्याचा कार्यक्रम असायचा. 2-2 तास आम्ही रडायचो, 2-2 तास. कधी कधी बाबांकडे जायचं, बाबा भूक भागत नाही हो. बाबा सांगायचे, राजा तुम्हाला 2 टायमाला खायला भेटतं रे, आम्हाला तर 1 टायमाला सुद्धा भेटत नव्हतं. सांगू, भूक भागत नव्हती पण आधार भेटत होता. माझ्याबरोबर आमच्या गावचे 10-15 पोर होते, एकही टिकलं नाही, सगळे निघून गेले. बऱ्याचदा प्रयत्नही केला मी जाण्याचा. STमध्ये बसलो, निघालो. आळंदी बसस्टँडपासून महाराज देवफाट्यापर्यंत गाडी गेली आणि तिथपर्यंत गाडी गेल्याच्या नंतर खाली उतरलो. कंडक्टर मला काय झालं? मी सांगितलं, राजा दादा, माझ्यासोबतची मुलं आळंदीहून गावाकडे गेले ना, त्यांना घरी कोणीतरी विचारणार आहे, त्यांची काहीतरी व्यवस्था होईल बाबा, पण मी जर गावाकडे जाईल ना तर मला म्हशी सांभाळाव्या लागतील. त्याचं कारण आहे, आम्हाला जवळ घेऊन राजा नसलं कर्म तर राहू दे म्हणणारे माय नाही आणि आम्हाला बापही नाही, कोण जवळ घेणार आहे. आम्ही त्या दिवशी ठरवलं, जगात आमची माय इथंच आहे. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पायवंदित असे.
अनाथाची माय.
पुन्हा उतरलो. गरिबीचं दुःख वाईट असतं.
आम्ही इकडून कीर्तनाला चाललो होतो महाराज, सर कीर्तनाला. 5 वर्षाची मुलगी भाजीपाला विकत होती, भाजीपाला. आणि भाजीपाला विकत असताना मी तिथं गेलो आणि मी त्या मुलीला सहज विचार, तुम्ही सुज्ञ आहात लगेच कळेल, मी सहज विचारलं, काय ग दीदी पालक आहे का पालक? काय विचारलं, पालक आहे का? पालक आहे का असं म्हटल्याच्या नंतर कदम साहेब त्या 5 वर्षाच्या मुलीचे डोळे भरून आले. आई, आणि ती मुलगी काय म्हणली माहिती, बाबा पालक असते ना तर रस्त्यावर भाजीपाला विकायची वेळ आली नसती. कळलं तुम्हाला? गरिबीचं दुःख वाईट असतं, फार वाईट असतं. आम्ही खूप गरिबी भोगलेली महाराज, आम्हाला माहिती गरिबीचं काय दुःख असतं ते. ज्यानं कधी गरिबी भोगलीच नाही ना त्याला गरिबीचं दुःख काय माहिती सांगा. करणारी ते दिवस आठवा आणि आजचे दिवस आठवा, डोळे भरून येतील. मग मी विनंती करतो आपल्याला, पैशाचा उदामादा करू नका, गरज आहे तिथं खर्च करा. आम्हाला 1 रुपया खर्चायचा होता ना महाराज त्यावेळेला सुद्धा आम्हाला भीती वाटत होती की हा 1 रुपया उद्या कामाला येईल. मी आपल्या पाया पडतो दादा, तुम्हाला जी किंमत आहे ना ती तुम्हाला किंमत नाही, पैशाला किंमत आहे. वाक्य सांगतो, दौलत से आदमी को जो सम्मान मिलता है, वाक्य पुन्हा ऐका, दौलत से आदमी को जो सम्मान मिलता है वो उसका नहीं उसकी दौलत का होता है. पैशानं जी तुम्हाला किंमत भेटत असती ती तुमची नसते दादा, तुमच्या जवळच्या पैशाची असते रे. संपू द्या तुमच्या जवळचा पैसा, कोण विचारतो तुम्हाला? कोणी विचारत नाही तुम्हाला. नाशिक जिल्ह्यामध्ये कीर्तन होतं महाराज, नाशिक जिल्ह्यामध्ये 2 कीर्तन आपल्याकडे 2 वेळे झाले ना, सकाळचं आणि काल्याचं आणि रात्रीचं, जागर आणि काला. दिवस होता नागपंचमीचा आणि नागपंचमीच्या सणाच्या दिवशी मी त्या ठिकाणी गेलो होतो. ऐकताय ना आपण? आणि गेल्याच्या नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक असतो ना नागपंचमीला, पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता ऐका. आणि मी म्हणलं कीर्तन झाले मला निवांत मुक्कामाची व्यवस्था बाजूला करा कुठेतरी जिथं कोणी नसेल. आणि मी त्या घरी गेलो ना, त्या घरी 2 मुलं होते आणि एक बिचारी आई होती. ते लेकरं आईच्या कमराला मिठी मारून डसडस रडत होते. मी म्हणलं, आई का रडता तू मुलं? ते म्हणले महाराज मुलांना विचारा. मी मुलांना विचारलं का रडतायत रे? म्हणले आईला विचारा. त्यावेळेला मी आईला विचारलं ना, आई का रडतात ही मुलं? त्यावेळेला ती बाई काय म्हणली माहिती? ती बाई म्हणली महाराज आज कोणता सण आहे? म्हणलं नागपंचमीचा.
पुरणपोळी असते ना, म्हणलं हा. आमचे पोरं गावात गेले होते पाटलाच्या वाड्यावर आणि त्यांनी पुरणपोळीचा स्वयंपाक बघितला आणि घरी येऊन म्हणतात, आई आपल्याला कधी करायची पुरणपोळी? खरं सांगू महाराज, यांचा बाप 15 दिवस झालं आत्महत्या करून मेलाय. घरात अन्नाचा कण नाही, खायला काही नाही हो. लेकर म्हणतात पुरणपोळी कर, कुठून करायची? कीर्तनाला आले होते, पाणी ठेवलं होतं चुलीवर पाणी. मी आई पाणी कशासाठी ठेवलंय? ती काय म्हणली माहिती का, महाराज कीर्तनाला आले होते तुमच्या, 8 दिवसांनी लेकरं उपाशीत. मला वाटलं होतं कीर्तनाला आल्याच्या नंतर नादी लागून लेकरं झोपी जातील, पण लेकरं झोपले नाहीत. घरी आल्यावर म्हणतात आई भूक लागली, स्वयंपाक कर. ज्या ती चूल पेटवली आणि चुलीवर पाणी ठेवलंय, पातेलं ठेवलंय ना, लेकराला वाटलं आई स्वयंपाक करते आणि आजची रात्र माझी निघून जाईल. याला गरिबी म्हणतात. तुम्हाला एक सांगू, रामदेव बाबा सगळे आसनं शिकवतात सगळे, पण उपवाशी पोटी झोप कशी लागावी हे आसन बाबा शिकवत नाहीत. ही गरिबाची लेकरं आपोआप शिकून घेतात. आपल्या घरात खायला काही नसलं की गुडघ्यात पोटात गुडघे घालून आपोआप झोपी जातात. बरोबर आहे ना? बाबा मी गरीब आहे बाबा, गरीब आहे बाबा. अरे पण कशासाठी आलास इथं? बाबा काम करण्याकरता आलो बाबा, तुमच्या घरी काम करण्याकरता. अरे पण आमच्याकडे अगोदरचा नोकर आहे ना. नाही म्हणू नका बाबा, नाही म्हणू नका. ज्या घरी मला काम मिळालं त्या घरी काम करण्याची माझी इच्छा नाही, मला तुमच्या घरी काम करायचंय बाबा. बाबा गिरजाबाईला हाक मारतात, नाथ बाबा गिरजा जी. जुन्या काळात जी आवाज यायचा, बरोबर आहे ना? तुमच्या काळात बाबा बायकोला हाक मारायचा, आपण हाक मारली, समजा मुलीला सुनाला हाक मारली, सुनबाई, घरातून आवाज कसा यायचा? जी, बरोबर आहे ना? हा, आता बी आवाज येतो, सुनबाई काय? मी सुना मोठ्याने बोलायलेत म्हणूनच म्हातारे बहिरे झालेत, बाकी काही कारण नाही. मग म्हातारे जी बहिरे झाले ते सुना मोठ्याने बोलायला लागलेत बघा. बाकी सुन गिरिजा जी, अगा नोकर आलाय, काय काम करशील रे दादा? मामी सांगन ते काम करीन मा, तुम्ही सांगा मा फक्त. आणि त्याच्याकडं पहिलं काम येतंय, कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे,
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे,
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे.
हरी अनन्य भक्ती भावे निळावंदी त्यांचे पाय,
अनन्य भक्ती भावे निळावंदी त्यांचे पाय,
अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्यांचे पाय.
अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्यांचे पाय.
आरती स्वामी एकनाथा, आरती स्वामी एकनाथा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.